तर पाचच्या पाच बातम्या आणि पाच रिपोर्टर या बुलेटिनला सुरुवात करूयात. सुरुवातीला बातमी असणाऱ्या आव्हाडांच्या वक्तव्यानंतर नवा वाद आणि यावर बोलणार आहेत अक्षय कोडकेलवार आपले प्रतिनिधी. त्याचबरोबर महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासासाठी नेमलेल्या एस आय टीचं पथक आता बीडमध्ये दाखल झालेलं आहे. पंकज कुमावत हे तिथे दाखल झालेले आहेत. त्या संदर्भात आकाश सावंत आपल्याला माहिती देतील. तर वर्ध्यातून पोलिसांनी फिल्मी स्टाईल कारवाई केलेली आहे. विशाल पुजारी कोल्हापूरच्या बातमीवर आपल्याला माहिती देणार आहेत. महादेवी हत्तीणीसाठी जी पदयात्रा निघाली आहे त्याबाबत. तर वर्ध्यातल्या बातमी संदर्भात आपल्याला माहिती देतील निलेश बंगाले. आणि प्रयागराजमध्ये पोलीस निरीक्षकानं गंगा पूजन केलेलं आहे. प्रयागराजमध्ये पूर आलेला आहे. वाराणसी आणि प्रयागराजमध्ये पूर आलेला आहे आणि अशात पोलीस निरीक्षकाचं गंगा पूजन करतानाचा, घरात आलेल्या पाण्याचं पूजन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मयूर बोरसे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत असणार आहेत. सुरुवातीला बातमी पाहूयात राजकीय वर्तुळातून. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात केलेल्या वक्तव्यानंतर वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि अशातच आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सनातन धर्मानं भारताचं वाटोळं केलंय असं वक्तव्य केलंय. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. सनातन धर्मानं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक सुद्धा नाकारला. सनातन धर्मियांनीच आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करून टाकलं. महात्मा फुलेंचा आणि डॉक्टर आंबेडकरांचा छळ केला आणि सनातन धर्म आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणाच्याच भीती बाळगण्याची गरज नाही असं वक्तव्य आव्हाडांनी केलंय.
की सनातन सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं.
दाभोळकरचं उदाहरण देखील दिलं.
सनातन धर्म नावाचा धर्मच नव्हता. आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोबर, शेण, गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकत आणि त्यांच्यामुळे बदनाम झालेल्या हिंदू धर्माच्या याच्यात त्यांनी मनुस्मृती जाळली. हा मनुचा निर्माता हा सनातनात सनातनी परंपरेतनं झाला. त्यामुळे सनातन धर्म आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणीच घाबरलं नाही पाहिजे.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, सनातन धर्माच्या या संदर्भातल्या वक्तव्यांनी काल पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य असेल, आज जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य असेल, त्यामुळे वातावरण पेटलेलं आहे. सध्या हिंदुत्ववादी संघटना असतील किंवा भाजपचे नेते असतील, काय प्रतिक्रिया या सगळ्या वक्तव्यावरून उमटतायत?
नाही, नक्कीच या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं, ज्या प्रकारे पृथ्वीराज चव्हाणांना मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं, आता तशाच रोषाला येत्या काळात जितेंद्र आव्हाड यांना देखील सामोरं जावं लागेल. भाजपाचे नेते नितेश राणे यांनी देखील या सगळ्याचा समाचार घेतलेला आहे आणि हा हिंदू धर्माचा अपमान आहे. जितेंद्र आव्हाड सातत्यानं हिंदू धर्माचा अशा प्रकारे अपमान करताय आणि या सगळ्या संदर्भात ज्या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड आहेत त्या पक्षाचे सर्वेसर्वा अर्थातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांनी देखील आता जितेंद्र आव्हाड यांची भूमिका त्यांना मान्य आहे का याचा खुलासा करावा असं ट्विट आता नितेश राणे यांनी केलं आहे. आणि उद्यापासनं पुन्हा आपण जर बघितलं तर या विरोधात, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात देखील भाजपा असेल, शिवसेना असेल, हे दोन पक्ष आक्रमक होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळेल. कारण काल देखील शिवसेनेच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं आणि सनातनी धर्मासंदर्भात ज्या प्रकारचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय की हे सनातन असा कुठलाही प्रकारचा धर्मच नाही, आपण सगळे हिंदू धर्माचे अनुयायी आहोत. खरं तर जितेंद्र आव्हाड त्यांच्या वेगवेगळ्या अशा वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या अनेक धर्म, जात, पंथ अशा निगडीत त्यांच्या परखड भूमिकेमुळं, त्यांच्या अशा वादग्रस्त वक्तव्यामुळं राजकीय टीकेचे धनी जितेंद्र आव्हाड ठरत असतात. आणि आता देखील जितेंद्र आव्हाड यांचं जे वक्तव्य आहे या वक्तव्यावरनं राजकीय आरोप प्रत्यारोप आणि एक नवा वाद महाराष्ट्रामध्ये सुरू होईल आणि यासोबत जितेंद्र आव्हाड यांना फक्त शिवसेना आणि भाजपाच्या राजकीय विरोधालाच नाही तर त्यांना सनातनी जो संप्रदाय आहे, सनातनी धर्माचे जे अनुयायी आहेत त्यांना दे त्यांच्या देखील रोषाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे कुठेतरी जितेंद्र आव्हाड यांचं जे वक्तव्य आहे या वक्तव्यामुळे सनातनी भावना दुखावल्या जाण्याची दाट शक्यता आहे आणि यासोबतच जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावरून आता शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना देखील या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
अगदी अक्षय, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. तुर्तास आमच्यासोबत असेच थांबा. पुढची बातमी परळीतून आहे. परळीमध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटीची जी स्थापना करण्यात आली आहे त्याचे नेतृत्व I P S Pankaj Kumawat यांच्या नेतृत्वाखाली हा तपास होणार आहे आणि हे पथक आता बीडमध्ये दाखल झालेलं आहे. नागरिकांनी सुद्धा आता न्यायाची अपेक्षा केली आहे. तपासात पारदर्शकता असेल, कारण एकवीस महिन्यांपासून या प्रकरणातले आरोपी अटक होत नाही आहेत. त्यामुळे पंकज कुमावत यांच्या नेतृत्वाखाली एक एसआयटीची स्थापना करण्यात आली आणि आता पंकज कुमावत हे बीड आणि परळी या ठिकाणी तळ ठोकून असणार आहेत. आज त्यांनी बीडमध्ये प्रवेश केलेला आहे आणि बीडमध्ये दाखल होताच नेमक्या काय घडामोडी घडतायत ते पाहणं महत्त्वाचं असेल. पोलीस निरीक्षक संतोष साबळे आणि पोलीस निरीक्षक भार्गव सपकाळ हे सुद्धा त्यांना या कामी मदत करणार आहेत. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आकाश सावंत आपल्या सोबत आहेत. आकाश, अखेर एकवीस महिन्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात झालेली आहे. पंकज कुमावत हे बीडमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत एसआयटी ह्या या सगळ्या संपूर्ण प्र, या प्रकरणाचा तपास करणार आहे. सध्या बीडमध्ये काय वातावरण आहे आणि आता कामाला सुरुवात झाली आहे का? पंकज कुमावत दाखल झाल्याचं कळतंय. आज दिवसभर बीडमधली काय घटनाक्रम काय होता?
नक्कीच महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला एकवीस महिने उलटली, मात्र आरोपींना अद्यापही पोलिसांना आरोपी निष्पन्न झाले नाहीत, त्यांना अटक करण्यात आली नाही. याकरता त्यांच्या पत्नी लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्याकडे वेळोवेळी त्या जात होत्या की माझ्या पती पतीचे जे मारेकरी आहेत त्यांना अटक करा आणि मला न्याय द्या. मात्र मनोज जरांगे पाटील यांची ज्ञानेश्वरी मुंडे यांनी ज्यावेळेस भेट घेतली त्या भेटी दरम्यान ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलं होते की माझी मुख्यमंत्र्यांसोबत भेट घालून द्या. जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीला फोन लावून ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट मुख्यमंत्र्यांशी घडवून दिली आणि त्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडेंचं म्हणणं ऐकून या प्रकरणी एस I T स्थापन करण्यात आली आणि एस I T स्थापन करण्यात आल्यानंतर यामध्ये माझ्या मर्जीचे दोन अधिकारी असावेत म्हणून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मागणी केली होती. यामध्ये पंकज कुमावत हे या एस I T चे प्रमुख असतील अशी त्यांची मागणी होती.
हम्म
ही मागणी पूर्ण करण्यात आली आणि नंतर एस I T स्थापन करण्यात आली. आज पंकज कुमावत जे आहेत ते बीडमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं एस I टीचं पथक बीडमध्ये दाखल झालं आहे आणि आता या घटनेचा तपास सुरू आहे. ही माहिती पंकज कुमावत यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, मात्र हा जो तपास आहे हा गोपनीय असल्यामुळे त्यांनी या प्रकरणी संवाद साधणं टाळलं आहे.
हम्म
मात्र आता या प्रकरणामध्ये खरे खुनी कोण आहेत याचा तपास आता एस I T करत आहे.
अगदी गेल्या एकवीस महिन्यांपासून ज्याची आतुरता होती किंवा ज्याची प्रतीक्षा होती अखेर ती घडामोड घडलेली आहे. एस I टीच्या माध्यमातून आता महादेव मुंडे यांच्या खुनाच्या तपासाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद अक्षय आकाश दिलेल्या अपडेट्सबद्दल आणि आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी आपण पाहणार आहोत वर्ध्यातून. पुढची बातमी, वर्ध्यात पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं कारवाई करत एक बंदुकीच्या धाकावर लुटमार करणाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. वर्ध्यातील मशीद चौकात पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक जण फरार झालेला आहे. बंदुकीच्या धाकावर लूटमार करणाऱ्यांना ही अटक करण्यात आलेली आहे आणि अगदी फिल्मी स्टाईल अशी ही कारवाई झाल्याचं समजतंय. निलेश बंगाले आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. निलेश, हा नेमका प्रकार काय होता हा सविस्तरपणे सांगाल आणि दुसरं म्हणजे आता जी कारवाई झालेली आहे यातले आरोपी आहेत ते कोण आहेत, काही ओळख पटू शकली आहे का?
नक्कीच विनोद सर, या घटनेची सुरुवात होत आहे वर नागपूर ग्रामीण या ठिकाणाहून. नागपूरमधील जो बोरीचा भाग आहे, बुटीबोरीचा भाग आहे, या भागातील एका देशी दारूच्या दुकानामध्ये जे दुकानदार बसलेले होते त्याच्या दुकानामध्ये काही काही जण आले आणि बंदुकीच्या धाकावर त्यांनी त्यांना धमकावत त्यांच्या गल्ल्यातील पंधरा हजार रुपये कॅश आणि आयफोन सुद्धा जबरीने हिसकावून नेल्याची तक्रार नागपूर पोलिसात दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ही तपास चक्रे फिरवली होती आणि ज्या गाडीमधनं हे दरोडेखोर आले होते ते एका लाल रंगाच्या स्विफ्टमध्ये आले होते असं माहिती पडलं होतं. आणि त्यानंतर नागपूर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकांनी तात्काळ वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्याशी संपर्क साधला आणि या घटनेची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी जे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत विनोद चौधरी यांना तातडीने या या बाबतीत अवगत करून तीन पथके स्थापन करायला लावली आणि तीन पथके तात्काळ या आरोपींच्या शोधामध्ये गेली. या घटनेची जे तपास चक्रे होती ही गतीने फिरत होती. कारण दुसरा भाग म्हणजे पोलिसांना असाही एक दडपण होतं की आज वर्ध्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता, कारण ज्यामध्ये पोलिसां पोलिसांची मोठी यंत्रणा त्या भागामध्ये बंदोबस्तात होती, तरी पण पोलिसांनी आपली शक्ती पणाला लावत या भा या सर्व गाडीची कसून चौकशी केली असता ती गाडी वर्ध्यातीलच एका युवकाची असल्याचे निष्पन्न झाले आणि ती गाडी जी आहे ती गाडी मस्जिद चौकामध्ये फिरत असल्याचे सुद्धा त्या पोलिसांना माहिती पडल्यानंतर पोलिसांनी मोठ्या शिताफीने या सर्व दरोडेखोरावर तिथे झडप घातली.
हम्म
त्या ठिकाणी झडप घातल्यानंतर या ठिकाणी काही काळ थोडंसं तणावाचं वातावरण झालं, कारण त्या ठिकाणी पोलिसांची आणि त्या दरोडेखोरांची बाचाबाची झाली, झडप झडप झाली. त्याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी जरी जखमी झाल्याची सुद्धा माहिती आणि त्यांच्याकडून दोन अग्निशस्त्र सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच वर्ध्यामध्ये दोन असे पिस्तल सापणं सापडणं ही मोठी गंभीर बाब होती, परंतु पोलिसांनी तात्काळ त्यावर अंकुश लावत या आरोपींना जेरबंद केलेला आहे. दुसरा विषय असा की त्यांची ओळख जी आहे ती पटली आहे. त्यातील दोन जे दरोडेखोर आहे ते वर्ध्यातील आहे, दोन बुटीबोरीतील आहे आणि एक जो फरार होता त्याची पण ओळख पटलेली आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन आणि पोलिसांच्या पथकाने यावर जे अंकुश आणलाय तात्काळ स्वरूपात या सर्व गोष्टीचं वर्ध्यामध्ये कौतुक होतच आहे, परंतु ज्या पद्धतीनं या सर्व बाबीवर वर्धा पोलिसांनी वचक आणला आहे, ते आरोपी जेरबंद केले, त्याची मोठी प्रशंसा होत आहे.
हम्म
सर.
पोलिसांची प्रशंसा होते, मात्र हत्यारं सापडल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होते. धन्यवाद निलेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असेच थांबाल. पुढची बातमी आपण पाहणार आहोत ती आहे कोल्हापुरातून. गेल्या काही दिवसांपासून गाजत असलेली ही बातमी आहे. महादेवी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. सकाळी पाच वाजता नांदणीच्या निशिधिगा इथून ही पदयात्रा सुरू झाली आहे. माजी खासदार राजू शेट्टी, शिरोळमधील नागरिक या पदयात्रेत सहभागी झालेत. माजी खासदार राजू शेट्टी यासह माजी आमदार उल्हास पाटील आणि इतर नेते तसंच पदाधिकारी आणि शिरोळमधले असंख्य नागरिक या पदयात्रेत सहभागी आहेत. पहाटे चार वाजता ही पदयात्रा सुरू झाली. आता ही पदयात्रा कोल्हापुरात पोहोचली आहे आणि आमची माधुरी परत करा अशी मागणी कोल्हापूरकर या पदयात्रेच्या माध्यमातून करत आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्या सोबत आहेत. विशाल, गेल्या काही दिवसांपासून विशेषतः महादेवी हत्तीण ज्या वेळेला मठातून रवाना करण्यात आली आणि त्यानंतर हा या आंदोलनानं एक प्रकारे पेट घेतलेला आहे असं म्हणता येईल, कारण आंदोलनच म्हणावं लागेल. ज्या प्रकारे नांदणीत सुरुवातीला विरोध प्रदर्शन झालं, त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा या विरोधाचे लोण पसरलेले आहेत. सध्या हा मोर्चा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळ पोहोचलेला आहे. आता या मोर्चाच्या माध्यमातून मागणी केली जाते की महादेवी हत्तीणीला परत आणावं. सध्याचे काय अपडेट्स आहेत आणि या प्रकरणात आता आंदोलकांची काय भूमिका आहे?
नक्कीच विनोद सर, जर पाहायचं झालं तर महादेवी हत्ती जी गुजरातच्या वनतारामध्ये नेण्यात आलेली होती आणि हीच महादेवी हत्ती परत करावी अशी जी मागणी आहे ती कुठेतरी कोल्हापूरकरांची मागणी जोर धरताना पाहायला मिळते. आणि याच मागणीसाठी आज कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी मठा परिसरापासून कोल्हापूरपर्यंत आज पदयात्रा निघाली आणि ही पदयात्रा आता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म
माजी खासदार खासदार राजेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पदयात्रा जी आहे ती पाहायला मिळाली. त्याचबरोबर अनेक लोकप्रतिनिधी जे होते ते सुद्धा या सगळ्या पदयात्रेमध्ये पाहायला मिळालेले होते. विशेषतः माहितीचे सुद्धा काही स्थानिक प्रतिनिधी असतील ते सुद्धा या सगळ्या पदयात्रेमध्ये पाहायला मिळाले होते. जर हा सगळा घटनाक्रम जर पाहायचा झाला तर गेल्या जवळ गेल्या काही दिवसांपासून हा सगळा महादेवी हत्तीनीसाठीचा सुरू असलेला सगळा रोष जो आहे तो कुठेतरी पाहायला मिळतोय आणि आज हा रोष जो आहे तो कुठेतरी तीव्र पद्धतीने पाहायला मिळाला. कारण जवळपास सकाळी साडे पाच पाच ते साडेपाच वाजता सुरू झालेली ही पदयात्रा आहे ही आता जवळपास साडेपाच वाजता आली तरी सुद्धा ही पदयात्रा जी आहे ती अद्यापही सुरू असल्याचं पाहायला मिळते.
हम्म हम्म
जवळपास हा सगळा जर अट्टहास पाहायचा झाला तर महादेवी हत्तीन जी आहे ती कोल्हापूरकरांना परत द्यावी अशी एकच मागणी जी आहे ती या सगळ्या पद पदयात्रेमधून पाहायला मिळते. तर तर हा सगळा न्यायालयीन लढा असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. ज्यावेळेस महादेवी हत्तीन ही वनतारा या ठिकाणी नेण्यात आली त्या दिवसापासून खरं तर सोशल मीडियावर हा सगळ्यात मोठा रोष जो आहे तो तीव्र पद्धतीने नागरिकांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक भावनिक व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळाले आणि त्याच्यानंतरच काही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्याचा सुद्धा प्रयत्न जो आहे तो झाला आणि त्याच्यानंतरची आताची ही पदयात्रा आहे. या सगळ्या पदयात्रेतून नेमका आता काय तोडगा निघणार हे पाहणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म हम्म
मात्र जर पाय परिस्थिती पाहायची झाली, जी वनताराची टीम कोल्हापुरात आलेली त्या वनताराच्या टीमनं नांदिनी मठाचे मठाचे महाराज यांच्याशी एक बैठक देखील घेतली. या बैठकीमध्ये वनताराची टीम टीमचे टीम आलेली जे सदस्य ते सदस्य आणि महाराज यांच्याशी काही चर्चा देखील झाली. यावेळी काही स्थानिक लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. या सगळ्या बैठकीनंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं की कायद्याच्या चौकटीत राहून किंवा कायदेशीर प्रक्रियेने ही वनतारा वनतारामध्ये गेलेली महादेवी हत्ती आहे ती कुठेतरी परत मिळू शकेल असं एक आश्वासन देण्याचा प्रयत्न केलेला होता.
हम्म हम्म
मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट पाहायची झाली तर सुप्रीम कोर्टचा हा आदेश होता की वनतारामध्ये ही महादेवी हत्ती परत द्यावी. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये कायद्याची चौकट जी आहे ती सगळ्यात महत्वाची असणार आहे.
अगदी
जरी कोल्हापूरकरांचा तीव्र विरोध असला तरी मात्र कायद्याच्या चौकटीत राहून कशा पद्धतीने याला मार्ग काढला जाणार हे पाहणं महत्वाचं आहे. एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे वनताराची टीम, वनताराचं एक युनिट कोल्हापुरात स्थापन करू अशा पद्धतीची एक चर्चा देखील गेल्या वनताराच्या टीमच्या सोबत झालेल्या बैठकीमध्ये एक तोडगा देखील काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला. त्यामुळे येणाऱ्या काळात अशा पद्धतीचा जर का तोडगा निघाला तर मात्र महादेवी हत्ती जी आहे ती परत दिली जाऊ शकते का असा एक शक्यता सुद्धा आहे. मात्र जर पाहायचं झालं तर ही संभ्रमावस्था कायम आहे, कारण कायदेशीर लढाई आहे. ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टचा आदेश आहे.
अगदी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर वनताराकडे हा ही हत्तीण सुपूर्द करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता कायदेशीर बाबी लक्षात घेत यातनं काय तोडगा काढता येतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि आता जसं विशालने आपल्याला सांगितलं की एक महत्त्वाचा अपडेट त्यामध्ये आहे की जर हा हत्ती परत ही हत्तीण परत द्यायचा निर्णय झाला तर वनताराची टीम तिथे स्थानिक स्तरावर या हत्तीणीच्या काळजीसाठी दाखल होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल, कारण या हत्तीणीची नीट काळजी घेतली जात नाहीये, यास्तव कोर्टानं हा निर्णय घेतला होता. धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असेच राहा. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे उत्तर प्रदेशातून व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ संदर्भातील ही बातमी आहे. प्रयागराजमधील अलाहाबाद उच्च न्यायालयात तैनात असलेले सब इन्स्पेक्टर चंद्रदीप निषाद यांनी गंगा नदीच्या पुराच्या पाण्याला फुलं अर्पण करून आणि गंगा जय गंगा मैया की असं म्हणत पूजा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. चंद्रदीप निषाद यांनी आपल्या घरात येणाऱ्या पुराच्या पाण्याला गंगेचा पवित्र अवतार म्हणून त्याचं स्वागत केलं आणि पूजाही केली. दरम्यान चंद्रदीप यांच्या या व्हिडिओमुळे जोरदार चर्चा रंगली आणि विशेष म्हणजे याच चंद्रदीप यांचा आणखी एक व्हिडिओ आहे, तो म्हणजे ही आता हे जे पाणी आपण पाहतो त्यांच्या उंबरठ्यापर्यंत आलेलं आहे, मात्र उंबऱ्याच्या आत शिरून पाणी जेव्हा छातीपर्यंत आलेलं आहे त्यावेळेला घरातच गंगेत डुबकी मारतानाच सुद्धा त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे या व्हिडिओची चर्चा रंगली. एकीकडे प्रयागराज आणि वाराणसीमध्ये जोरदार पुराचं थैमान आहे आणि दुसरीकडे अशा स्वरूपाचं कृत्य सध्या चर्चेत आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत मयूर बोरसे. मयूर, हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय या व्हिडिओबद्दल तर बोलूच, मात्र सध्या पुराची परिस्थिती काय या संदर्भात माहिती देशील?
अलाहाबाद उच्च न्यायालयाचे सुरक्षा अधिकारी, एका न्यायाधीशांकडे सुरक्षा अधिकारी असलेल्या या अधिकाऱ्याच्या व्हिडिओची सर्वत्र चर्चा आहे सध्या.
हम्म
त्या निमित्ताने आपल्याला तिथल्या पुराच्या पातळीचा अंदाज येऊ शकतो. त्याआधी प्रयागराजच्या सखल भागात आणि नदीला लागून असलेल्या भागात, जिथे हिंदू धर्माचं आस्था केंद्र असलेल्या त्रिवेणी संगमावर, जिथे गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा संगम आहे, तिथे आधीच पाण्याची पातळी अत्यंत वर असते. आता पुरामुळे आणखी ही पातळी वाढल्यामुळे, धोक्याच्या इशाऱ्याच्या पलीकडे हे पाणी गेल्यामुळे तिथल्या नदीला लागून असलेल्या अंदाजे दोनशे ते अडीचशे घरांमध्ये हे पुराचं पाणी शिरलंय.
हम्म हम्म
आता या शिरलेल्या पाण्यामुळे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे ज्यांची घरं दुमजली आहेत, तीन मजली आहेत, त्यांनी आपल्या वरच्या मजल्यांवर जशी जशी पाण्याची पातळी वाढत जाईल तसं त्यांनी स्थलांतर केलंय. पण ज्यांची घरं एक एका मजल्याचीच आहेत त्यांना स्थलांतरित करून दुसऱ्या जागी नेण्यात आलंय.
हम्म
जवळपास शंभर शिबिरं त्यांच्यासाठी उभारण्यात आली आहे, जिथे जीवनावश्यक वस्तू पुरवल्या जात आहेत, त्यांना त्यांच्या रोजच्या लागणाऱ्या आरोग्य सुविधा त्यांना पुरवल्या जात आहेत. तरी अनेक नेटकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यापर्यंत अजून पुरेशा सुविधा उपलब्ध झालेल्या नाही आहेत. पण या म्हणजे पुराच्या व्हिडिओचा ही पूर सोशल मीडियावर आपल्याला दोन दिवसापासून बघायला मिळतोय. त्या व्हिडिओंची त्या व्हिडिओमधून या पुराची तीव्रता आपल्याला कळू शकेल.
हम्म
या व्हिडिओंच्या पुरातही एक व्हिडिओ मात्र लक्ष वेधून घेतोय या पोलीस अधिकाऱ्याचा, जो आपण स्क्रीनवर बघतोय.
हम्म
त्या अधिकाऱ्याच्या व्हिडिओची तीन व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलेत. एक सांगायला आवडेल की ते सोशल मीडियावरही खूप चर्चित आहेत, पंधरा हजाराहून अधिक त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्याच्यामुळे याची अधिक चर्चा Instagram असेल किंवा Twitter असेल याच्यावर जास्ती होताना पाहायला मिळतीये दोन दिवसापासून. त्यांनी पहिला व्हिडिओ पोस्ट केला, त्या त्या व्हिडिओत उमऱ्यापर्यंत पाणी आलंय, जेव्हा धोक्याचा इशारा ओलांडून थोडंसं पाणी वर आलेलं होतं आणि त्यांनी त्या इथे म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतही कोणी कसं वागू शकतं याच्याबद्दल नेटकऱ्यांमध्ये खरं तर
<laughs> आपल्या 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 रीलचा सोर्स त्यांनी रीलचा सोर्स भागवून घेतलेला आहे आणि त्यांच्या या पंधरा हजार फॉलोअर्सचा कुठेतरी त्यांनी एंटरटेनमेंट या अंगाने या व्हिडिओकडे बघितलं जात आहे.
केला आहे. खरं तर पहिला व्हिडिओ त्यांनी उमऱ्यापर्यंत पाणी आल्यानंतर गंगेचं त्यांनी स्वागत केलंय. अर्थात ते हिंदू धर्माचे असल्यामुळे हिंदू धर्मामध्ये अशी मान्यता आहे की गंगेला पवित्र मानलं जातं, तर गंगा माझ्या घरी आली साक्षात म्हणून त्यांनी फुलं आणि दूध अर्पण करून गंगेचं दर्शन घेतलं. आणखी पाण्याची पातळी वाढल्यानंतर त्यांच्या आपण व्हिडिओमध्ये बघू शकत असो तर छातीपर्यंत पाणी आलंय.
हम्म
अशातही म्हणजे जिथे लोक स्थलांतरित होऊन दुसरीकडे जात होती तिथे त्यांनी तिथेच राहण्याचा पर्याय निवडला आणि तिथे गंगेला अर्घ्य देत त्यांनी डुबकी लावली, जी आपण बऱ्याच त्या डुबकीची संग ह्याच्या वेळी महाकुंभच्या वेळी बरीचशी चर्चा होती गंगेत डुबकी लावायची, तशी त्यांनी आपल्या घरातच डुबकी लावली.
हम्म हम्म
तिसरा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलाय तो म्हणजे त्यांच्या पहिल्या मजल्यावरून ते उडी घेतायत आणि पोह पोहतायत गंगेच्या पाण्यात, म्हणजे जवळपास एक एक मजला पाणी पाण्याखाली असताना त्यांनी पुन्हा आणखी एक व्हिडिओ टाकला आणि त्याची बरीचशी चर्चा झाली.
हम्म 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 हम्म
अशाच संमिश्र प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या येत आहेत.
एकूणच म्हणजे संकटात सुद्धा त्यांनी संधी साधलेली आहे आणि स्वतःच्या फॉलोअर्सची काळजी घेतलेली आहे आणि आपल्या रीलचा सोर्स सुद्धा भागवून घेतलेला आहे.
अर्थात.
पण यातनं काही प्रश्न नक्कीच निर्माण झालेले आहेत मयूर, ते म्हणजे काही महिन्यांपूर्वीच ज्या प्रयागराजमध्ये एक विश्वविक्रमी असा कुंभमेळा पार पडला त्या प्रयागराजची जर पावसाळ्यात ही अवस्था असेल तर तिथल्या स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. धन्यवाद तुम्हा सर्वांचे या सगळ्या अपडेट्सबद्दल आणि या बातम्या सविस्तरपणे डिस्कस केल्याबद्दल. पुढे एक ठाण्यातून महत्त्वाची अपडेट समोर येते, ती म्हणजे ठाण्यात एका व्यक्तीनं खाडीत उडी मारली आहे. ठाण्यातील कशेळी ब्रिज इथली ही घटना आहे. पोलिसांकडून सात तासांपासून या व्यक्तीचा सध्या शोध सुरू आहे. सध्या तिथं सर्च ऑपरेशन सुरू आहे. सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडल्याचं समजतंय. ठाण्यात एका व्यक्तीनं खाडीत उडी उडी मारलेली आहे. ठाण्यातील कशेळी ब्रिज इथली ही घटना आहे.
गेल्या सात ते आठ तासांपासून त्या व्यक्तीचा सध्या शोध सुरू आहे. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी आहेत. रिजवान, ज्या व्यक्तीनं उडी मारलेली आहे तिचा शोध सुरू आहे. गेल्या आठ सात आठ तासांपासून हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. काय अपडेट्स मिळत आहेत या संदर्भातले?
विनोदजी, आपण जर पाहिलं तर सकाळी साडेआठच्या दरम्यान ठाण्याच्या दिशेने जाणारा जो भिवंडीचा रस्ता आहे त्या ठिकाणी कचेली जो परिसर येतो त्या ठिकाणी त्रेपन्न वर्षाचा जो व्यक्ती होता त्यांनी या कचेली ब्रिजवरून खाडीमध्ये उडी मारलेली आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर या खाडीमध्ये ज्यावेळी त्या व्यक्तींनी उडी मारला त्या ठिकाणी रहदारीचा परिसर आहे, अनेक लोक ठाण्याच्या दिशेने भिवंडीकडे जातात आणि तो पर्यायी मार्ग असल्यामुळे लोक त्या ठिकाणून दररोज जातात आणि ज्यावेळी त्यांनी उडी मारली त्यावेळी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील त्या ठिकाणी झाला होता आणि तात्काळ स्थानिक लोकांनी देखील पोलिसांना आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेचा जो आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांना याची माहिती दिली आणि तात्काळ ठाणे महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन त्या ठिकाणी धाव घेतली आणि व्यक्तीचा शोध देखील सुरू केलेला आहे. परंतु सात तासच्या वरती झालेला आहे, परंतु आतापर्यंत हा व्यक्ती भेटला नाहीये. अशी माहिती समोर आलेली आहे की हा व्यक्ती त्या जो खाडी आहे त्याच्यामध्ये बुडालेला आहे, आतमध्ये आहे, त्यामुळे त्याला शोधण्याचा जो शोध कार्य तो ठाणे महापालिकेचे जो आपत्ती व्यवस्थापन आणि विशेष म्हणजे टीडीआरएफ त्या दोघांच्या वतीने सुरू आहे. परंतु हा व्यक्तीचं जो नाव समोर आलेलं आहे तो नाव आहे राजेश कुमार कैलासनाथ दुबे, त्रेपन्न वर्षाचा आहे, जो ठाण्यामध्येच राहतो. यांनी कशामुळे या खाडीमध्ये उडी मारलेला आहे ते देखील आतापर्यंत स्पष्ट झालं नाही.
धन्यवाद रिजवान दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय पोलीस सात ते आठ तासांपासून पोलीस, टीडीआरएफचं पथक आणि ठाणे महापालिकेचं पथक असं या रेस्क्यू ऑपरेशनच्या ठिकाणी आहेत आणि गेल्या सात ते आठ तासांपासून हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.